नमस्कार, अभिषेक खेरडे हवामान अंदाज शेती आणि तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच की थोडं आपण धावत्या परिस्थितीचा आज आढावा घेऊया हवामानाबद्दल. तर जसे की आपण सांगितले होते की 29 तारखेला बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. तर आज काही भागामध्ये सूर्यदर्शन झालेलं आहे, बऱ्याचसा भाग अजूनही सूर्यदर्शन व्हायचा बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. उद्या दिनांक 30 तारीख आणि परवा 31 जुलै रोजी सूर्यदर्शन हे बऱ्याचशा प्रमाणात राहील. तसेच 1 तारखेला पण बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन राहील. तर दुसरा जो पुढील जो पावसाचा स्पेल आहे तो राज्यामध्ये परत एकदा 2 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान राज्यातील संपूर्ण भागामध्ये टप्प्याटप्प्याने पडणार आहे. तर या भागामध्ये हा जो पाऊस आहे मुख्यत्वे करून पूर्व विदर्भामध्ये जास्त राहणार आहे. त्याचा तसंच पश्चिम विदर्भ तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पण याचा पाऊस राहणारच आहे. तर मराठवाड्याचा जर विचार केला तर आपण नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर तसेच आपला लातूरचा आणि बीड, धाराशिवचा भाग पण यामध्ये राहणार आहे. फक्त पाऊस जो आहे तो सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा या भागामध्ये याचं प्रमाण हे कमी राहणार आहे. तर आणि इकडे पुणे जिल्ह्याला पण याचं थोडं प्रमाण कमी राहणार आहे. कोकण किनारपट्टीमध्ये पण हा पाऊस राहीलच. तर काय होत आहे, 2 ते 7 दरम्यान ह्या सर्व विभागामध्ये चांगला पाऊस पडतोय. तसेच 7 नंतर राज्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे अत्यल्प होताना दिसत आहे. तर साधारण 10 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस हा पडत राहीलच. तर 10 नंतर काय होतंय की राज्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे एकदमच कमी होत चाललेलं आहे. कारण की काय होत आहे, सध्याचा जो मान्सून ट्रप आहे तो उत्तरेकडे, उत्तर भारतामध्ये झुकलेला असल्यामुळे सर्व जे कमी दाब आहे ते आता येणारे पुढील जे कमी दाब आहे, आपण मागील व्हिडिओमध्ये जो त्याचा अंदाज दिलेला होता की एक तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब बनतोय त्याचा पण मार्ग आता बघितल्यानुसार उत्तरेकडेच जातोय. त्यामुळे उत्तरेला 1 तारीख आणि 2 ऑगस्टला जवळपास दिल्ली, कानपूर तसेच प्रयागराज वगैरे या भागामध्ये भरपूर अशी अतिवृष्टी आपल्याला बघायला मिळेल. तसेच याचा प्रभाव म्हणून मध्य भारतामध्ये पण जोरदार अतिवृष्टी होईल. तर आता आपण बघूया 10 ऑगस्ट ते जवळपास 25 ऑगस्ट दरम्यान या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये पाऊस हा नसणार आहे. तर यामध्ये काळजी करण्याचं असं कुठलंही कारण नाही. कारण की आता काय होतं आहे, सततच्या पावसामुळे बरेचसे पिकं हे पिवळे पडायला लागली आहे. तर थोडा सूर्यप्रकाश आपल्या पिकांना आता हवा आहे आणि बरेचसे शेतकरी या पावसाच्या उघडीबद्दल विचारणा करताय. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. ऑगस्टचा जो शेवटचा जो आठवडा आहे तो परत एकदा चांगला पावसाचा आहे आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना दोन्हीही पावसाचे चांगले आहेत. तर काळजी नसावी. अजूनही ज्या भागामध्ये नदी नाले वगैरे धरणं वगैरे भरले नसतील त्यांना काळजी करण्याचं कारण नाही. मी आपल्यास तारीख देतो की 22 ऑक्टोबर 2024 पर्यंत राज्यातील सर्व धरणे, विहिरी वगैरे यांना पाणी येईल.
तर आता आपण बघूया संत्रा पिकामधील फळगळीचे कारण आणि त्यावर उपाययोजना. तर शेतकरी मित्रांनो, तसं बघायला गेलं तर हे जी संत्रामधील जी फळगळ आहे ते काही नवीन नाही आपल्यासाठी. दरवर्षी आपल्या भागामध्ये ही जी फळगळ होतच असते. पण काय करतो आपण शेतकरी मित्रांनो की आपण जे मागच्या वर्षी जे उपाययोजना केलेल्या होत्या त्या आपण एका वहीमध्ये वगैरे किंवा कुठे काही याचं लिहून ठेवत नसल्यामुळे आपल्याला हा विचारण्याचा योग येतो. तर शेतकरी मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो की फळगळ जी आहे संत्र्यामध्ये ही मुख्यत्वे करून चार कारणांमुळे होते. तर पहिली म्हणजे नैसर्गिक फळगळ असते, दुसरी म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन, तिसरी जी असते ते वातावरणामध्ये बदल आणि चौथी जी आहे ती बुरशीचा प्रादुर्भाव. तर आता आपण बघूया की नैसर्गिक फळगळ कशामुळे होते. तर काय होतंय की संत्रा झाडावर आपण सुरुवातीला जे एवढी संत्रे लागत असतात त्यानुसार त्या झाडाच्या वयानुसार किंवा झाडाचे जे अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार तितकीच फळं ते स्टोरेजमध्ये राहतात. तर बाकीची जी फळं आहेत ती 5% म्हणावं त्याप्रमाणे ते पावसाळ्यामध्ये गळतच असतात. तर दुसरं आपण बघूया अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा पाणी व्यवस्थापन. तर काय होतंय की बऱ्याचशा बगीच्यामध्ये काय होतंय की खत व्यवस्थापनमध्ये थोडं उन्हाळ्यामध्ये थोडं मागे पुढे जर झालं तर त्याचा जो परिणाम जो आहे तो आपल्याला जुलै आणि ऑगस्टमध्ये आपल्याला फळगळमध्ये दिसतो. तसेच काही शेतकरी काय करतायत की बरंच उन्हाळ्यामध्ये खूप सारं पाणी देतात आणि नंतर मग इकडे फळगळ झाली की ओरडतात. तर शेतकरी मित्रांनो, एकच सांगू इच्छितो की उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे, ते व्यवस्थितच दिलेलं पाहिजे. तसंच अन्नद्रव्य व्यवस्थापन पण दिलेलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस झाडांना जी गरज राहते ती सूक्ष्म अन्नद्रव्याची. तर शेतकरी मित्र काय करतो की NPK हे तीन महत्त्वाचे घटक झाडांना देतो, पण सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याचं विसरतो. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच सांगू इच्छितो की आपण जर आता फवारणी करताय तर त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी जरूर घ्या. तर आता आपण बघूया तिसरा जे आहे ते वातावरणाचा बदल. तर काय होतंय की सततचं जर एखाद्या वेळेस जर काय होतं, एखादा सततचा जर पाऊस आलेला आहे किंवा अपुरा सूर्यप्रकाश जर असला तर यामध्ये बुरशीचा प्रकोप हा झाडांवर बरेच वाढतो. तर यामध्ये पावसाळ्यामध्ये नेमक्या तीन प्रकारचे बुरशी आपल्या झाडांना फळगळ करण्यास कारणीभूत ठरतात. त्या म्हणजे पहिला म्हणजे फायटोप्थोरा डिंक्या. ज्या झाडांना डिंक्याचा प्रादुर्भाव जर उन्हाळ्यामध्ये असेल तर याच्यामुळे काय होतंय की यामुळे पण फळगळ होते. दुसरी स्टेम एंड रॉट किंवा देठसुकी आणि काही जण त्याला कॉकबन पण म्हणतात. तर हा जो बुरशीचा जो प्रकार आहे हा डिप्लोडिया नावाच्या बुरशीमुळे होतो. तर काय होतंय की झाडाच्या ज्या फांदीवरून अन्नद्रव्याचं व्यवस्थापन बरोबर होत नसल्यामुळे झाडावरील जी देठ आहे, संत्र्याची जी देठ आहे ते सुकतात आणि संत्र पिवळसं पडून खाली पडतो. त्यामुळे काय होतंय की याचा प्रकोप आपल्याला फांदीमर वगैरे, शेंडेमर वगैरे यासारख्या बिमाऱ्यांना पण आपल्याला समोर जावं लागतं. तर तिसरं जे आहे ते आपलं अल्टरनेरिया लिस्पॉट. काही जणांच्या संत्रा बागेमध्ये संत्र्याची जी पाने आहे ती काळसर वगैरे पडलेली आहे, त्यावर चट्टे पडलेली आहे. तर हा जो प्रादुर्भाव आहे तो या अल्टरनेरिया लिपस्पॉटमुळे होतो. तर आता आपण बघूया यावर नेमकं कुठलं फवारणी करायची आणि काय करायचं. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक जैविक पद्धत सांगतोय की संत्रा झाडांना ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, मायकोरायझा आणि कन्सर्निया या तीन घटकांची आपण ड्रिंचिंग ही पावसाळ्याच्या सुरुवातीला केलीच पाहिजे. ट्रायकोडर्मा आपण लिक्विड स्वरूपात घ्या किंवा पावडर स्वरूपात घ्या, पण झाडाला प्रतिग्रह 1 लिटर ते 2 लिटर पाण्याची आवळणी ही केलीच पाहिजे. यामुळे काय होतंय की आपल्या झाडामधील जो फायटोप्तोरा वगैरे मुळकूज आहे, शेंडेमर रोग आहे, तो या बऱ्याच प्रमाणात आपल्याला कमी होताना दिसेल. तर दुसरं जे आहे ते हे ड्रिंचिंग झाल्यानंतर आपण एक साधारण 4 किंवा 5 दिवसांनी एक फवारणी घ्यायची आहे. काही जण जर रोगांचं प्रमाण जर कमी असलं तर आपण कॉपरयुक्त बुरशीनाशके घेऊन स्प्रेइंग करू शकता किंवा त्यामध्ये मेटेलॅक्झिल प्लस मँकोझेब किंवा सिमॉक्झेनिल प्लस मँकोझेब याची पण फवारणी करू शकता. तर काही बगीच्यामध्ये आता काय होतं की प्रमाण हे वाढलेलं आहे, तर या प्रमाण वाढलेल्या बगीच्यामध्ये सध्याच्या घडीला ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस डायफेनोकोनॅझल हा घटक असलेला बुरशीनाशक ची फवारणी जर केली तर आपली फळगळ जी आहे तात्काळ बंद होऊ शकते. सोबतच आपण एक नॅप्थॅलिक ॲसेटिक ॲसिड NAA किंवा स्टेप्टोसायक्लिन वगैरे, प्लॅन्टोमायसिन वगैरे यासारखी पण आपण अँटीबायोटिक या फवारणीमध्ये घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आपली जी फळगळ आहे ती लवकर थांबेल. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.